शेतकरी मित्रांनो नमस्कार. पीक पाहणीसाठी पुन्हा एकदा मुदतवाढ देण्याचा विचार शासनाने केलेला आहे. आपण बघू शकतो की सुरुवातीला एक ऑगस्ट पासून तर चौदा सप्टेंबर पर्यंत ही ई पीक पाहणीची मुदत होती आणि त्यानंतर अतिवृष्टी झाली, पूर परिस्थिती झाली, ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि यासोबतच ॲप सुद्धा चालत नव्हतं. यामुळे शासनाने काय सांगितलं होतं की आता वीस सप्टेंबर पर्यंत याची मुदतवाढ देण्यात येत आहे. पण आता पुन्हा एकदा सेम झालेलं आहे की आपण बघू शकता की बऱ्याच वेळेस ॲप चालत नव्हतं, अतिवृष्टी पण झाली, पूर पण आलेत, बऱ्याच ठिकाणी नदी नाले एक झालेत आणि यासोबतच ॲप चालत नव्हतं. या सर्वांचा विचार करून आता शासनाने पुन्हा एकदा ई पीक पाहणी करण्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे. अंतिम मुदत ही तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ठेवलेली आहे, जी की शेतकरी स्तरावरती असणारी पीक पाहणी जी असेल तिला आता अंतिम मुदत असणार आहे तीस सप्टेंबर. आता हा या सर्व गोष्टी का केल्या, शासनाने एक विचार केला होता की मुदतवाढ दिल्यानंतर जवळपास साठ टक्क्याच्या आसपास पीक पाहणी कंप्लीट होईल, पण हे सर्व गोष्टी काउंट करून सुद्धा आता वीस तारखेचा जर डेटा पकडला तर पन्नास टक्क्यापेक्षा कमी आतापर्यंत पीक पाहणी झालेली आहे. म्हणजे खूप साऱ्या शेतकऱ्यांनी अजून पीक पाहणीच केलेली नाहीये, खूप साऱ्या अडचणी येत आहेत. ज्यावेळेस शेतकरी शेतामध्ये पीक पाहणी करण्यासाठी जात आहेत तर ॲप सुद्धा चालत नाही, डी सी एस क्रॉप सर्वे जे ॲप आहे ते सुद्धा प्रॉपरली चालत नाहीये. आणि या सर्व गोष्टींचा एकत्रित विचार करून शासनाने पुन्हा एकदा आता पीक पाहणीला मुदतवाढ देण्याचा विचार घेतलेला आहे आणि आता अंतिम मुदत जी आहे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम मुदत असणार आहे. तोपर्यंत जर अजूनही तुमची सुद्धा पीक पाहणी पेंडिंग असेल, पीक पाहणी केलेली नसेल, लवकरात लवकर तुम्हाला पीक पाहणी करून घ्यायची आहे, जेणेकरून बाकीचे लाभ सुद्धा तुम्हाला भेटतील. तुमचा ऑनलाईन पेरा जो असेल तुमच्या सातबाऱ्याला लागणार आहे, पीक सातबाऱ्याला लागणार आहे. हे सर्व गोष्टी लक्षात घेऊन तुम्हाला अंतिम मुदत सुद्धा लक्षात घेऊन तीस सप्टेंबर यानुसार तुम्हाला आता तुमची पीक पाहणी जी असेल ती करून घ्यायची आहे. अं, <clears throat> जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओ गरजू शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या MahitiWala यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.